मुळातच मराठी माणसाला जागा देणारे बाळासाहेब ठाकरे आहेत. आम्ही कसं विसरणार त्यांना?
प्रत्येकाला सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, ते कुठल्याही लेवलला जाऊ शकतात.
तसे शिवसेनेनी मनसेनी कधी विकत नाही आणली माणसं. ती सभेला होती ना, भरपूर माणसं होती.
आता तुम्ही म्हणाला की मुख्यमंत्र्यांनी विमानतळ केलं, चांगल्या सुखसोयी केलं. आता साधेच बघा, आता साध्या भाज्या कमी महाग झाल्या तर मला नाही.
साहेब बाळासाहेब ठाकरे मध्ये पावर होती ती raj thackeray साहेबांमध्ये आहे.
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे महापालिका निवडणुकांचा. सगळ्याच पक्षांनी जोरदार तयारी केलेली होती आणि त्याप्रमाणे संयुक्त सभा झालेल्या आहेत, भाषणं झालेली आहेत, रॅला झालेल्या आहेत. आता शेवटी सगळं लक्ष आहे मुंबईकरांकडे. हे मुंबईकर नेमके कुणाच्या बाजूने उभे राहतात? raj thackeray, uddhav thackeray यांनी मराठी माणसाच्या अस्तित्वाचा मुद्दा मांडला, पण तोच मुद्दा त्यानंतर झालेल्या शिवाजी पार्कातल्या सभेमध्ये फडणवीसांनी खोडून सुद्धा टाकला. पण या सगळ्यानंतर मुंबईकरांची नेमकी साथ कुणाला आहे? त्यांना खरंच वाटतंय का, मराठी माणसाला खरंच वाटतंय का की आपलं अस्तित्व धोक्यात आहे? त्यांची मनं नेमकी कुणाला जिंकता आली आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या शिवाजी पार्कामध्ये दोन्ही पक्षांच्या म्हणजे महायुती किंवा ठाकरे बंधूंच्या सभा झाल्या, त्याच आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण आहोत. इथले जे मतदार आहेत यांची नजर असते खरं तर सातत्याने घडणाऱ्या बातम्यांवर, रोजच्या घडामोडींवर. शिक्षित इथला सगळा मतदार आहे, त्यामुळे त्यांची नेमकी काय मतं आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कुठले तुम्ही?
आम्ही गुहागर, रत्नागिरी.
मतदान करणार आहे महापालिकेसाठी?
हो, महानगरपालिकेचं मतदान आम्ही करतोच, पण आमचं मत म्हणजे एक 30-35 वर्षापासून तर आमचं शिवसेनेलाच आहे.
हा. अच्छा.
आणि आम्ही शिवसेनेला खूप, मुंबईकरांसाठी तर shivsena आम्हाला खूप प्यारीच आहे.
हा. हा. पण आता दोन shivsena झाल्यात.
कारण हो, दोन shivsena झाल्या असल्या तरी ती नकली shivsena आहे.
हा. हा.
ठाण्यातली जे शिंदेची नकली shivsena आहे आणि आमची ओरिजिनल shivsena म्हणजे बाळासाहेब ठाकरेच.
हा. हा.
मुळातच मराठी माणसाला जागा देणारे बाळासाहेब ठाकरे आहेत.
हा.
आम्ही कसं विसरणार त्यांना?
हा.
म्हणजे समजा किती जरी ते shivsena उभ्या झाल्या तरी shivsena एकच राहणारी, ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे.
हा. हा.
आणि आज त्यांच्या पाठीमागे चालवणारे जे आहेत त्यांचे सुपुत्र उद्धवसाहेब ठाकरे, भले ते आता समजा मनसेमध्ये असू द्या, कुठेही असू द्या, पण ते भाऊ आहेत मुळातच.
हा. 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 हा.
ते भाऊ असल्यामुळे त्यांची जे सत्ता मुंबईवरती चालणारी ही कोणाकडेच चालू शकत नाही, असं हे आमचं मत आहे.
हा. येईल महापालिकेवर सत्ता? कॉन्फिडन्स आहे?
100%, 100% लिहून आम्ही देतो तुम्हाला वाटलं.
100% कॉन्फिडन्स. पण आता ते फडणवीसांनी पण तर काल सांगितलं की यांना फक्त मतांसाठी मराठी माणसाचा वापर करायचा आहे. म्हणजे गुंतवणूकदार येत आहेत, नोकऱ्या मिळत आहेत, तर यांना काय, मग यांना ते बघवत नाहीये का? मग एकूणच ते म्हणतात की लंडनपेक्षा जास्त भारी इथली जास्त विमानतळ आम्ही करू. तुम्ही ऐकलं भाषण, काय वाटतं तुम्हाला? हा.
हो, आता हे बघा, जसं देवेंद्र फडणवीस बोलतात आहेत, तर आमच्या म्हणजे वयातरांतरी तरी आम्ही आता 55 वर्ष म्हटल्यानंतर आम्ही 45 वर्ष या दादरमध्ये किंवा माहीम विभागामध्ये राहतो.
हा. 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 हा.
आम्हाला माहिती आहे आम्हाला सपोर्ट कुणी केलेला आहे.
हा.
तर आता देवेंद्र फडणवीस जरी झाले, दोन वेळेचे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा मराठी माणसाला काय केलं हे त्यांनी सुद्धा दाखवलं पाहिजे होतं ना.
हा. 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 हा.
मग आमच्या मते आम्हाला माहिती आहे की uddhav thackeray साहेबांनी सुद्धा 2.5 वर्षामध्ये लॉकडाऊनमध्ये किती लोकांसाठी तुमचा BST कर हे सर्व म्हणजे मुलात करून दिलेले आहेत त्यांनी.
हो. हा. हो.
आणि आत्ता तसा नवतरुण पिढीचे आदित्य ठाकरे साहेब हे सुद्धा आमच्यासाठी आज चांगलेच आहेत.
ओके. हो.
कारण ते मुलात त्यांना जर त्यांचं स्वतःचं असं वाटतं की आमचं बिझनेस म्हणून आम्ही एक करतो, पण हे बिझनेस म्हणून नाही आहे.
हा हा हा.
हे मुळातच मुंबईकरांच्या हितासाठी लढणारे हे नवीन पिढीतील uddhav thackeray आज निघलेले आहेत.
ते घरात रस्त्यावर येत नाहीत किंवा भेटत नाही अशी नेहमी तक्रार असते, म्हणून त्यांना इतके निष्ठावंत सोडून गेले. काय वाटतं? हा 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 बोला.
निष्ठावंत सोडून नाही गेले, निष्ठावंत सोडून नाही गेले, त्यांना पण ते सिक्युरिटी पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजेत.
हा हा
तुम्ही ऐकून घ्या, आता मुंबई आहे मराठी माणसामुळं आहे, मराठी ठाकरेमुळं मराठी माणसं आहे.
हा हा
आज मुंबई दहशत ठाकरेंची आहे, ठाकरे दहशत म्हणजे ठाकरे म्हणून मराठी माणूस आहे.
हा हा
ही मुंबईची एक जाणीव झालेली आहे.
हा
मराठी माणूस जगायला आणि ठाकरे मुंबईमध्ये एक ठाकरे पाहिजे.
हा.
आणि raj thackeray सारखा माणूस असला ना तर मुंबईला धोका नाही आहे.
हम्म,
कारण बाळासाहेब ठाकरेंमध्ये पावर होती ती raj thackeray साहेबांमध्ये आहे.
हम्म.
भले ते राग नका मानू, पण उद्धव साहेबांमध्ये नाही, पण राज ठाकरेमध्ये पावर आहे की ते मुंबई एकत्र राहू शकतात, महाराष्ट्र पण एकत्र राहू शकतात.
आहे. हा. पण फक्त सभांना गर्दी होते म्हणतात त्यांच्या.
सभांना भाडे कालचीच गोष्ट ऐका, काल आम्ही भाषण ऐकत होतो,
भाजपचे
हा हा
माझी भाषण ते एक बाई काय बोलली माहिती आहे का, ते आधी नाश्तावर होते, ती काय बोलली, हमारा पैसा इधर मिलेगा उधर मिलेगा.
हा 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 हा
म्हणजे भाडे तट्टू होते, हे सगळे भाडे तट्टू आणले होते इथं, हे जमा करून आणले. यांचे पैसा असते ना, इकडचा पैसा माझा गुजरात, ह्याचा गुजरातचा पैसा इकडे आणायचा, यांची हीच कामं आहेत.
हा
तसे शिवसेनेनी मनसेनी कधी विकत नाही आणली माणसं, ती सभेला होती ना भरपूर माणसं होती.
आणि अजूनही आणू शकत नाही, हे आम्हाला
हा
हां,
चांगला पुरावा आहे.
बोला.
आज ठाकरे साहेब माझ्या गावी सुद्धा रत्नागिरीला जाऊन आलेले आहेत.
हा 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 हा
अनुभव चांगला आहे. त्याच मला मी काल गेलो होतो अमित ठाकरे साहेबांच्या ऑफिसला, पण नव्हते तिथे, कारण त्यांना मुळात माहिती आहे की आपली रत्नागिरी ही मुंबईपासून तर उत्पन्न झालेली ही गोष्ट आहे.
हा हा हा
मुळातच आता हा न्यू मुंबईचा एअरपोर्ट झाला, हा कोकण भागामध्ये आहे, बरोबर आहे ना?
हा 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 हा
कोकण भाग आता देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही आणला, तुम्ही तर नाही आणला. तर ही जागा ह्याच्यासाठी हुतात्मा जाणारे आमचे दिवाई पाटील, आज त्यांना ते नाव मागतात, तुम्ही का किती वर्ष म्हणजे असं गोलट ठेवणार मग माणसाला?
हो. हा हा हा
आमची शिवसेनेकडून कामं होतात आहेत.
हा
आम्ही तुमच्या ऑफिसला गेलो तर आज नाही आहे उद्या या.
हा हा असं होतं.
मुंबई ही महानगरपालिका कोणासाठी आहे?
हा
मराठी माणसाची आहे, मराठी माणसासाठी आहे.
हो
मराठी माणसाच्या हिताची कामं पूर्ण झाली पाहिजेत आणि करून दाखवली पाहिजेत.
हो.
हे कोणी कुठल्या मंत्र्यांनी किंवा आमदारांनी आजपर्यंत दाखवली हो?
आता जे बोलतात तुम्ही जे आता बोललात की हे रस्त्यावर जातात भेटत नाही काय नाही, असं नाही.
हा बोला. हा
तुम्ही आत्ता सुद्धा बंगल्यासमोर जा, साहेब तुम्हाला भेटायचंय, नाही परवानगी भेटली तिथे पुढे बोला.
हा
हो
राज साहेब कोणाला डावलत नाहीत.
हा
राज साहेब गरीबाचा गरीब मराठी माणसाला भेटणारा माणूस आहे.
हा
आणि त्यांनी मराठी अस्मिता जपलेली आहे आत्तापर्यंत. जी मराठी अस्मिता आहे ती राज साहेबांनी जपलेली आहे.
हा हा
आणि तुम्ही सांगा, एवढं हे करता राजकारण करता तुम्ही,
मॅडम, त्यांना आहे ना
हा
यांनी हे भाजपने फक्त एकच काम करायचं, खोके वाटायचे आणि बोके पाहायचे.
हा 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 हा.
यांचे खोके आणि बोके, दुसरा काही सवाल नाही यांच्याकडे बस. पण मुंबईमध्ये जी आहे ना ती
जेव्हा
हा हा
shivsena शिवसेनेचे आणि मनसे मनसेचे.
ही दोनच पक्ष बस. आणि हे अजेडे हे येणार म्हणजे 100% येणार.
दिवस महापालिका निवडणुका लागल्यानंतर जे प्रचार रॅल्या झाल्या, ज्या सभा झाल्या, काय वाटतं, काय हे सगळं पाहून कुणाच्या बाजूने वातावरण आहे, कुणाची ताकद दिसते मुंबईत?
सध्या तरी मुंबईत ठाकरेंची ताकद दिसते. म्हणजे जो परवाच्या सभेचा, शिवतीर्थाची सभा आणि कालची ठाण्यातली सभा, हा जो प्रतिसाद बघून की आमचं तर 100% मत आहे की ठाकरेच येणार, ठाकरे बंधूच येणार.
ठाकरे सेना. इकडून महायुतीचं पण सभा झाली, त्यांचं
ती तर पाहिलीच तुम्ही ना, रिकाम्या खुर्च्या होत्या आणि अर्ध म्हणजे मुख्यमंत्र्याचं भाषण असताना माणसं निघून जात होती, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि परवाची ठाकरेंची सभा अगदी पिन ड्रॉप सायलेन्स होता मैदानात. म्हणजे माणसांच्या मनामध्ये पोचलं राजसाहेबांनी जे सांगितलं ते पुढं शांतपणे लोक ऐकून त्यांनी रिस्पॉन्स दिला, त्याच्यावरूनच कळतं.
पण याआधी पण आपण बघितलंय सभांना गर्दी होते राज ठाकरेंच्या, त्यांना लोकांना आवडतं त्यांना ऐकायला, पण अनेकांचं म्हणणं आहे की ते फक्त उत्तम भाषण देतात पण मतांमध्ये त्याचं कन्व्हर्जन होत नाही. यावेळेस तसं काही आपल्याला दिसेल?
लोक मतं तर त्यांनाच देत आहेत, पण ती मतं कुठे जातात हे BJPला विचारावं लागेल. कारण मला तरी अंदाज आहे की ह्या EVMचा गोंधळ आहे, त्यामुळेच ही मतं रूपांतरित होत नाहीत ठाकरेंच्या ह्याच्यामध्ये. साहेबांनी जे प्रेझेंटेशन दाखवलं त्याच्यावरती त्यांनी उत्तरच दिलं नाही आहे. फक्त अदानीच का हा राजसाहेबांचा प्रश्न होता, त्यांनी त्याचं उत्तर टाळलं मुख्यमंत्र्यांनी. त्यांनी फक्त सांगितलं की अदानींनी ह्या राज्यात प्रोजेक्ट गुंतवणूक केली, ह्या त्या राज्यात गुंतवणूक केली, पण महाराष्ट्रात फक्त अदानीच का, दुसरे उद्योजक असताना? ह्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बगल दिली, त्याचं उत्तर कोण देणार आहे?
तुम्हाला
आताच्या ह्या काळामध्ये भैया चणेवाला भैया, महा केळीवाला भैया, त्याच्यापेक्षा दादा केळीवाले आहे आणखीन दूधवाला काका आहे असं म्हटलं तर खूप चांगलं होईल. आणि मराठी ही मराठीच राहिली पाहिजे. महाराष्ट्र हा येण्यासाठी मराठी लोकांनी महाराष्ट्राला सपोर्ट केला पाहिजे किंवा महाराष्ट्राने ठाकरेंना किंवा इतर लोकांना सपोर्ट केला तरच महाराष्ट्र वर येईल.
ते मुख्यमंत्री कालच्या सभेमध्ये म्हणाले की असं काही नाही, उलट आम्ही मराठी माणसाचा विचार करतोय, आम्ही विमानतळ अजून आणू, लंडनपेक्षा आम्ही भारी भारी करू, तिकडच्या सारखं इथलं सगळं आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर करू वगैरे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांनी पण मग कशा प्रकारे दोघी भाऊ आधी एकमेकांवर बोलले किंवा हे सगळं दाखवलं, तर प्रभावी भाषणं कुणाची वाटली? म्हणजे मुख्यमंत्र्यांनी पण उत्तर दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही फक्त मतांसाठी वापर करताय मराठी माणसाचा, मराठी माणूस आमचा आहे.
मराठी माणसाचा विमानतळं केली, हे केलं, ते केलं, हे गरीब लोकांना त्याचा उपयोग नाही. जी मोठी आहेत त्या विमानतळावर जाऊ शकतात. आता मी म्हटलं केलं असेल मुख्यमंत्रीने केलं असेल, कोणी कोणी केलं असेल, माझा काही उपयोग नाही, कारण मी तिथे जातच नाही.
हो.
मी काय म्हणणार, काय करून फायदा आहे? माझ्या याच्याप्रमाणे असेल तर मी म्हणे बाबा हा माझा काय तर त्याचा उपयोग आहे. आता तुम्ही म्हणाला की मुख्यमंत्र्यांनी विमानतळ केलं, चांगल्या सुखसोयी केलं.
हो.
आता साधेच बघा, आता साध्या भाज्या कमी महाग झाल्या, तर मला नाही जे आहे मराठी माणूस म्हणजे की त्याने त्यांच्या याच्याप्रमाणे जर करून दिलं तर मराठी माणूस वर येईलच की.
बरोबर. हो.
त्याच्यामध्ये मग तुम्ही ठाकरे असू दे ना तर मुख्यमंत्री असू दे, आम्हाला गरिबांना काय असतं, जो त्यांना मदत करतो जो गरिबाला मदत करतो.
बरोबर.
आम्ही निवडून दिलं म्हणजे त्यांनी मोठं झालं म्हणजे आमचं काम संपलं असं नाही. त्यांनी सुद्धा आमच्या जवळ यावं, आमची चौकशी करावी, आम्हाला दोन शब्द प्रेमाचे बोलावे, शंभरातला एक रुपया द्यावा. गरीब माणूस खरंच सुखू आणि समृद्धी आणि फुलून जाईल.
बसा जरा काकी 2 मिनिट. म्हणजे हे तुम्हाला चांगल्या किंवा वाईट पद्धतीने तुम्ही याकडे कसं बघता? म्हणजे इतकी वर्ष तुम्ही या निवडणुका बघत असाल, यावेळेच्या निवडणुका तुम्हाला वेगळ्या वाटतात का?
खूप वेगळं आहे. राजकारण खराब झालेलं आहे. पार्टी इकडनं तिकडे लोक उड्या मारतात तिकिटासाठी. हे पूर्वीचं राजकारण नव्हतं. प्रगल्भ आणि काय म्हणतात ना, एज्युकेटेड राजकारण होतं पूर्वी, लाईक वाजपेयी, अडवाणी किंवा नेहरू, गांधी पूर्वीचं, किंवा बाळासाहेब ठाकरे. त्यानंतर आता ही ट्रेंड बदली झाली. प्रत्येकाला सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, ते कुठल्याही लेवलला जाऊ शकतात, which is bad. म्हणजे तो क्लास नाही राहिला आता जो पूर्वी होता. त्यामुळे मतदारांच्या मनात माहीत नाही काही आहे, कारण बाकी सगळ्या गोष्टी होत आहेत, पैसे वाटणे, अमुक तमुक, हे तुम्हालाही माहिती आहे, सगळ्या लोकांनाही माहिती आहे, पेपरला येते, टीव्हीला येते ते. तर सामान्य जनता कुठे आहे माहीत नाही. कोणी रस्ते हे चांगलं हे काय तिथे कोणी लक्ष देत नाही आहे. म्हणजे लोकांच्या सुविधा करत नाही आणि करोडो हजारो करोडो रुपये खर्च करता तुम्ही इलेक्शनला, ते तुम्ही इथे डायव्हर्ट करा. गावामध्ये टॉयलेट नाहीत, रस्ते नाही आहेत, पाड्यामध्ये नाही आहेत ते. हा खर्च तिथे गेला पाहिजे जो जातच नाही आहे अजिबात. त्यामुळे असं खराब झालं आहे राजकारण आता ते.
आपल्या मागे असलेल्या शिवाजी पार्कात दोन्ही सभा झाल्या, ठाकरे बंधूंची सभा असेल किंवा यांची असेल, महायुतीची असेल.
हो, झाल्या, दोन्ही झाल्या.
तुम्ही ॲज अ मुंबईकर म्हणून या सभा जर बघितल्या असतील तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे मुंबईकरांची मनं कुणाला जिंकता आली आहे का या सभांमधून? किंवा म्हणजे जे raj thackeray त्यांच्या भाषणामध्ये बोलले की ही शेवटची लढाई आहे मराठी माणसासाठी, तुम्हाला सुद्धा तसंच वाटतं का?
हो, बरोबर आहे ते. सी, एक राजकारणामध्ये ना माणूस स्टडीड पाहिजे, बोलता आलं पाहिजे त्याला. जे राज ठाकरेमध्ये गुण आहेत आणि ते छान बोलले, ते त्यांचा अभ्यास कळतो मागे. बाकी नेत्यांचं आम्हाला तसं नाही वाटलं ते, कळलं ना. नुसतंच बोलायचं म्हणून बोलायचं, बडबडायचं, त्याला काय अर्थ नसतो तो. कारण इथेच आता आमच्या शिवाजी पार्कचे लोक स्टडीड आहेत, सगळे एज्युकेटेड आहेत, कळलं ना.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे तो क्लास वेगळा आहे.
हो
त्यामुळे एखादा माणूस बोलतो ते लोक ऑब्झर्व करतात ते.
हो
आता मतं कोणाला देणार हा प्रत्येकाचा प्रश्न आहे तो, कारण हे पार्टीबाजी पण भरपूर झालेली आहे आता.
हो
म्हणजे सामान्य माणसाचं हित बघणारे फार कमी आहेत. त्यामुळे आणि गर्दीवरनं तुम्हाला कळते, काल तुम्ही पण हे केलं असेल दोन्ही सभांची, कळलं ना. आणि विषय काय, स्टडी किती आहे तुमचा त्या विषयावर, हे फार महत्त्वाचं असतं ते.
हां. पण गर्दी आपण याआधी पण raj thackerayंच्या सभांना बघितली आहे. मग मुद्दा तोच येतो की म्हणजे फक्त यांच्या सभेला गर्दी नव्हती, यांच्या सभेला गर्दी होती. म्हणजे बघायला येणं भाषण आणि मतदान करणं यात फरक आहे. मग मतदान यावेळेस तरी ठाकरे बंधू एकत्र आले, त्यानंतर त्यांच्या बाजूला येईल का? म्हणजे मुंबई महापालिका च्या दृष्टीने लोक ठाकरे बंधूंसाठी आपली खरंच ही अस्तित्वाची लढाई आहे असं म्हणून त्या दोघांना बघतील का? काय वाटतं?
सी, अस्तित्व वगैरे काही नसतं. राजकारण म्हटलं की ते चालत राहतं, खाली वर वर चढ उतार होतच असतात ते.
हो हो
प्रत्येकजण प्रयत्न करत असतो, बरोबर आहे.
हो.
तर आमचं ॲज अ नागरिक म्हणून मत काय, चांगले प्रयत्न करा, चांगले विचार ठेवा,
हां हां.
फक्त खुर्चीसाठी लढू नका. आता कोण सत्तेवर येईल हा प्रत्येकाचा मतदाराचा प्रश्न आहे.
हो हो हो
प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत. आता प्रत्येकाचे विचार आम्हाला डोक्यात काय आहे ते कळत नाही आपल्याला, बरोबर ना?
हो हो हो
पण शेवटी मुंबईसाठी मराठी हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आम्ही फुल सपोर्ट करतो त्या मुद्द्याला, कारण हे आमचं अस्तित्व आहे, आमची मुंबई आहे. कारण त्यांनी एक दाखवलं ते अदानींनी किती कॅप्चर केलेलं आहे, म्हणजे तुम्ही बघितलंय सगळं ते, कळलं ना?
हो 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 हो.
तर त्यामुळे हे मराठी पण टिकलं पाहिजे, हे आम्ही पूर्ण त्या मताचे आहोत. ॲज अ शिवाजी पार्कला राहतोय, मराठी आपली हेच आहे सगळं, बरोबर.
आता तुम्ही जसं
इव्हन मुंबई.
मला तर जे खरं आहे ते मी खरं बोलतोय. आज तुम्ही पण मॅच्युअर्ड आहे, तुमचा पण एज बघा, ते काकांचा पण आहे आणि मी पण as a last I am is a 46 year old.
हो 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 हो. हां हां.
तर मी पण म्हणजे पूर्ण आयुष्य 46 इयर्स दिलं आहे पूर्ण मुंबईला आणि महाराष्ट्राला.
हो.
तर म्हणजे अगोदरचे लोक पण होते, काय केलं मला एवढं दिसते की रस्ते साफ आहे, मेट्रो जे आहे ते दिसते जे पब्लिकला पाहिजे.
हम्म. हम्म,
मी असं बोलत नाही की त्यांनी काम नाही केलं, कोणी आणलं आणि कोणी लिहिलं होतं आणि आमच्या मुले हे लोकांनी काम केले. जे सत्तावर आहे आणि आम्हाला दिसतंय तर आम्हाला चांगलं, हम एज अ मेट्रो आम्ही जातो, आम्हाला चांगलं वाटतं.
हम्म.
ते एक आहे, रस्ते आहे. अगोदर काँग्रेसच्या टायमाला कुठे लघवी करणं, कुठेही बाथरूम करणं, कुठेही काय करणं, काय नाही, आणि म्हणजे ते दिसत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. हां. एकूणच तुमचं म्हणणं आहे की भाजप किंवा महायुती यांनी विकास केलाय.
बघा, मी कोणाशी मी तर असं नाव सांगू शकत.
त्यांचं त्यांचं म्हणणं आहे आम्ही मेट्रो केली, आम्ही कोस्टल रोड केला किंवा आम्ही सगळं केलं.
हां, आम्हाला बघा जे आता जेवढे चांगले चांगले आता एक आता फॉरेन सिटी दिसते बघा तुम्ही, भले आता काय काय हे लोक मुद्दे कुठले कुठले आता खाली ऐकायला म्हणजे हे आहे ते आहे वाचू.
हां हां. तुम्हाला ॲज अ मतदार म्हणून काय वाटतं की कोण चांगली कामं करतायत, कुठला पक्ष एक स्पेसिफिक?
मला आता तर सध्या मला मोदी दिसतोय बस.
ओके, नाही मुंबईचा विचार केला, मुंबई
मुंबईचे जे मोदी सोबत आहे त्यांना आमचा वोट जाणार आहे.
अच्छा, भाजप एकूणच.
हां, भाजप.
मुंबईकरांची मनं नेमकी कुणाला जिंकता आली हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण केला. तुमची सुद्धा एक्स्ट्रा काही मतं असतील तर ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरा पर्सन आदित्य कसारेसह पूजा सोनावणे, लोकमत.